नमस्कार, मी सरफराज अहमद. आपण beed जिल्ह्यात आहोत. beed जिल्हा मराठवाड्यातला एक महत्त्वाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. सांस्कृतिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा वारसा लाभलेला हा जिल्हा आहे. beed जिल्ह्यामध्ये शहागड नावाचं एक ठिकाण आहे. तिथे मराठी सुफी संतांच्या चळवळीमधले महत्त्वाचे एक सुफी आहे. त्यानंतर beed शहरामध्ये शहनशाह वलीची dargah आहे आणि आत्ता आपण जिथे आहोत ती मन्सूर शाह वली यांची dargah आहे. आणि या दर्ग्याच्या बाजूला जालना रोड आहे. जालन्याला जात असताना अंबडमध्ये शाह अशरफ बियाबानी नावाचे दखनी सुफी साहित्यामधले एक महत्त्वाचे साहित्यिक आणि सुफी संत त्यांचा dargah आहे. तर आजूबाजूला सर्वत्र दखनी सुफी साहित्याचे संदर्भ आणि त्याचा इतिहास त्या सर्व वारशांनी नटलेला समृद्ध असा सांस्कृतिक वारसा घेऊन उभा असलेला हा beed जिल्हा. जिथे आपण आहोत त्या मन्सूर शाह वली दर्ग्याचा इतिहास देखील असाच समृद्ध आहे. मन्सूर शाह वली हे मूळचे राजकारणी, राजकारणाशी त्यांचा घनिष्ठ असा संबंध. सुरुवातीला मोगल घराण्याशी एकनिष्ठ असलेले आणि त्यानंतर स्वतंत्र राजकारण करत स्वतःचा राजकारणावर प्रभाव पाडत एका नव्या दिशेला राजकारण घेऊन जाणारे हजरत मन्सूर शाह वली कालांतराने सुफी पंथाकडे वळाले. अध्यात्माची दीक्षा घेऊन त्यांनी राजकारण सोडलं आणि beed जिल्ह्यामध्ये आले. beed जिल्ह्यात आल्यानंतर इथल्या दखनी साहित्य आणि संस्कृतीशी त्यांनी नातं जोडायला सुरुवात केली. इथे आल्यानंतर त्यांच्यासोबत माधवराव scindia त्यांच्या परिवारातले लोक देखील काही दिवस आले आणि त्यांनी यांची सेवा केली. माधवराव scindia परिवार आणि हजरत मन्सूर शाह वली dargah यांचा घनिष्ठ असा संबंध आहे. त्यांच्या स्नेहसंबंधाचा मोठा इतिहास इथले खादिम लोक सांगतात.
बाबा का नाम मंसूर शाह बाबा है. ये पहले बहुत बड़े राजा महाराजा थे. इनको फकीर का अवतार मिलने के बाद पूरा राजधानी पूरी भय बन को लुटा दिए और झोली लेके सीधा निकल पड़े. तो दस साल रहे माधवराव जो शिंदे, तो उन्होंने बीस साल खिदमत करे बाबा जी. दस साल तुम्हारे राजस्थान तरफ, दस साल यहाँ प्रॉपर beed को. तो बाबा ने सिर्फ उनको इतनी पावर रोटी दी खाने को. तो जब उन्हें तीन पीढ़ी तुम राजा महाराजा भी ग्वालियर के रहेंगे बोल के उनको भेज दिए यहाँ से. तो उनका सिलसिला ये चालू है. तो अभी रोटी सुनने में मड़े वाली इतनी से पगड़ी जूती उसकी रोज सुबह शाम आरती पूजा हमारे में फातिहा वगैरह पूरे होते हैं वहाँ पे माधवराव शिंदे की तरफ से. उनका उर्स होता बारह बाद हमारे उर्दू बारह बाद तेरह तारीख को, और उसके बाद ये महीने हमारे दस दस दिन कम कम होते चलते हैं साल के साल में. आप देखो उनतीस सितंबर को आ गए. अब ये बात पंद्रह सोलह को सितंबर को आएगा. अब आ गया हमारे कम से कम दसवीं पीढ़ी है हमारी, बाबा के टाइम से खिदमत चालू है हमारी. पुजारी है हम बाबा के पास से, जब से हमारी बेल बढ़ते चढ़े ऐसे पुजारी को पुजारी, कोई दूसरा नवा एक भी नहीं है. scindia घराने से सिर्फ उनके वारिस आते हैं jyotiradityascindia. अभी दस साल से वो कुछ आए नहीं अभी. तो हर पाँच साल scindia घराने से ज्योतिरादित्य scindia दो बार आए, उसके बाद उनके पिताजी scindia थे, वो थे, उनका डेली हर पाँच साल आना चालू था. खान का निजाम नहीं चलता है अभी यहाँ, नहीं तो झूठ बोल के मतलब नहीं आता था.
हा,
हमने निजाम खान का हमने खुद साल दो साल चलाए यहाँ पे. बाद में आजकल के ज्ञान जवान बच्चे सड़कने लगे तो हमने छोड़ दिए, वो बंद कर दिए.
माधवराव scindia घराण्याचे अनेक लोक या दर्ग्याला अनेकदा आलेले आहेत. स्वतः काँग्रेसचे दिवंगत नेते माधवराव scindia अनेकदा दर पाच वर्षाला या ठिकाणी यायचे आणि इथे जो काही नित्यक्रम चालतो त्यामध्ये सहभागी व्हायचे. मागच्या काही दिवसांपूर्वी jyotiradityascindia हे देखील इथे आले होते आणि त्यांनी इथल्या अनेक विकास कामांमध्ये आणि दर्ग्याच्या काही महत्त्वाच्या नित्योपचारामध्ये सहभाग घेतला होता. दर्ग्याचा उर्स दरवर्षी होतो. त्या उर्सामध्ये मोठ्या प्रमाणात हिंदू आणि मुसलमान सहभागी होतात. दखनी सुफी संस्कृती आणि इथल्या भक्ती संप्रदायाचं जे महत्वाचं नातं आहे त्यामुळं वारकरी संप्रदायातले काही लोक देखील या उरुसामध्ये सहभागी होतात. शहागड आणि परिसरातला मराठी सुफी चळवळीचा वारसा आणि beed जिल्ह्यातला हा कादरी चिश्ती सुफी परंपरेचा वारसा हा भारताच्या खऱ्या मानवतावादी गंगाजमनी सुफी संस्कृतीच्या वारशाला अधोरेखित करणारा आहे.